दोडामार्ग तालुक्यातील मणेरी धनगरवाडीतील उमेश बाळू फाले घरातून दूध आणण्यासाठी म्हणून बाहेर पडला, तो परत आलाच नाही. तब्बल दोन वर्षांनंतर त्याचा खून झाल्याचं उघडकीस आलं असून या प्रकरणी पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. हे तिघेही दोन वर्ष पोलिसांना चकमा देत समाजामध्ये उजळमाथ्यानं फिरत होते. यातील एकाचं उमेशच्या पत्नीशी अनैतिक संबंध असल्याचा संशय आहे. एका बारमध्ये दारूच्या नशेत झिंगलेल्या एका संशयितानं तोंड उघडताच या प्रकरणाला वाचा फुटली. अखेर काय घडलं, चला जाणून घेऊया नेमक्या शब्दात. तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. तारीख अठरा मे दोन हजार बावीस, वेळ सायंकाळी साडेसहा वाजता. उमेश घरातून दूध आणण्यासाठी म्हणून बाहेर पडला, तो परत आलाच नाही. पाच दिवस सगळीकडे शोध घेतल्यानंतर तेवीस मे दोन हजार बावीस रोजी उमेश बेपत्ता झाल्याची तक्रार त्याच्या चुलत्यानं दोडामार्ग police स्थानकात दिली आणि घटनाक्रम इथंच संपला. पण दोन वर्षांनंतर तीन तरुणांनी अत्यंत क्रूरपणे उमेशचा खून केल्याचं समोर आल्यानंतर संपूर्ण दोडामार्ग तालुका हादरून गेला. हे प्रकरण घडलंय अनैतिक संबंधांच्या संशयातून. खुनाचा मुख्य सूत्रधार उपस गावातील राजाराम काशीराम गवस हा चौतीस वर्षीय युवक मनेरीतील एका काजूच्या बागेत कामाला जात होता. याच बागेजवळ काही अंतरावर उमेश फाले याचं घर आहे. त्यामुळं दोघेही एकमेकांना चांगले ओळखत होते. कालांतरानं राजारामची उमेशच्या पत्नीशी ओळख झाली, त्यांच्यात गप्पा सुरू झाल्या. यातूनच एक दोनदा उमेशनं पत्नी आणि राजाराम यांना घरात कोणी नसताना एकांतात असल्याचं पाहिलं आणि त्याच्या मनात संशयाची पाल चुकचुकली. उमेश राजारामला अधूनमधून शिवीगाळ करू लागला. याचा राजारामला प्रचंड राग आला आणि त्यानं उमेशला कायमचं संपवण्याचा कट रचला. यासाठी राजारामनं आपले मित्र अनिकेत आनंद नाईक आणि सचिन महादेव बांदेकर या दोघांना घेऊन कारस्थान रचलं. अनिकेत आणि सचिन हे दारूसाठी काहीही करायला तयार असतात असं police तपासातून समोर आलंय. उमेशलाही दारूचं व्यसन होतं. दोडामार्ग आणि गोव्याच्या सीमेजवळील तिलारी धरणाच्या कालव्याजवळील वडाच्या झाडाजवळ त्यांनी उमेशला दारू पिण्यासाठी बोलावलं. दारूच्या लालसेनं उमेश तिथं आला. त्या तिघांनी प्रथम उमेशला यथेच्छ दारू पाजली. त्यात तो चांगला झिंगू लागला. उमेश नशेत असल्याची हीच संधी साधून त्या तिघांनी त्याचा काटा काढला. अनिकेतनं उमेशचे हात तर सचिननं त्याचे पाय पकडले आणि राजारामनं त्याच्या गुप्तांगावर जोरदार लाथा मारल्या असं police तपासातून समोर आले. त्यानंतर दोरीनं त्याचा गळा आवळून खून करण्यात आला. एवढ्यावरच न थांबता त्या तिघांनी क्रूरतेचा कळस गाठत उमेशच्या डोक्यात दगड घातला आणि मृतावस्थेत त्याला कालव्याच्या पाण्यात फेकून दिलं.
मात्र याचा उमेशच्या कुटुंबियांना कसलाच पत्ता नव्हता. त्यामुळे तो बेपत्ता असल्याची तक्रार police ठाण्यात दाखल करण्यात आली होती. हा खून आपल्याला पचेल असा समज करून तिघेही संशयित समाजामध्ये उजळ माथ्यानं फिरत होते. मात्र अनैतिक कृत्य आणि खून कधीच कोणाला पचत नाहीत असं म्हणतात तेच खरं. एका दारुड्या संशयितानं पंधरा दिवसांपूर्वी बारमध्ये दारू ढोसून नशेमध्ये खुनाबद्दल वाच्यता केली आणि त्यांचं बिंग फुटलं. खबऱ्यांमार्फत दोडामार्ग पोलिसांपर्यंत ही माहिती पोचली. police निरीक्षक निसर्ग ओतारी यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार रामचंद्र मळगावकर, समीर सुतार आदींनी त्या दारुड्या अनिकेतच्या संपर्कात कोण कोण येतात याची चौकशी सुरू केली. खात्री पडताच तिघांच्याही मुसक्या आवळल्या. police अधीक्षक सौरभ कुमार अगरवाल यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. सध्या उमेशचा मृतदेह सापडलेला नसून त्याचे अवशेष शोधण्याचं कामही सुरू आहे. अशाच बातम्या नेमक्या शब्दात जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.